मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूजच्या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत घनसावंगी तालुक्यातील प्रसिद्ध आणि नावाजलेल्या अशा मुरमा ते भोगगाव रोडवर. गेल्या पंचवीस वर्षापासून माजी मंत्री तथा माजी आमदार राजेश टोपे हे पंचवीस वर्षापासून यांच्याकडे आमदारकी होती, परंतु हे पराजित झालेत, तरी सुद्धा मात्र हा रोड जो आहे तो झाला नाही. ही दुर्दैवी आणि खेदाची जी गोष्ट आहे ती बघावयाला मिळत आहे. आज आपण आलो आहोत अशा प्रसिद्ध घनसावंगी तालुक्यातील नावाजलेला असा जो रस्ता आहे तो म्हणजे मुरमा ते भोगगाव या रस्त्यावर आपण आहोत. मित्रांनो, या रस्त्याचे जे हाल आहेत त्याची जी दुर्दशा झालेली आहे या संदर्भात आपण आज वास्तव न्यूजच्या लाईव्ह मध्ये त्याचं प्रक्षेपण जे आहे ते बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण बघूया हा रस्ता. या रस्त्यासाठी गेल्या कित्येक वर्षामध्ये अनेकदा नारळ फोडले, याचे भूमिपूजनही झाले. याबरोबरच गेल्या पंचवीस वर्षापासून आमदार राजेश टोपे यांनी आमदारकीही भोगली आणि या पंचवार्षिकला ते पराजितही झालेत, तरी सुद्धा मात्र या रोडचे जे आहे ते काम झाले नाही, हे विशेष आहे. आणि आपण या रस्त्याचे जे आहेत ते आखोदेखे हॉल जे आहेत ते आपण आज बघणार आहोत. आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील मुरमा ते भोगगाव या रोडवर. या रोडची जी दुरावस्था आहे, या रोडवर अनेक वेळा ज्या महिला आहेत काही ठिकाणी दवाखान्यामध्ये जाताना त्यांची डिलिव्हरी सुद्धा या खराब रस्त्यामुळे झालेली काही घटना घडल्यात. याबरोबरच या रस्त्यासाठी अनेक आंदोलनं झालेत, अनेक उपोषणं सुद्धा झालेत, परंतु तरी सुद्धा हा रस्ता जो आहे तो झालेला नाही. ही दुःखाची आणि दुर्दैवी अशी बाब आहे. आणि म्हणून आमदार राजेश टोपे यांनी गेल्या पंचवीस वर्षापासून आमदारकी जी आहे ती भोगली आहे आणि आमदारकी भोगून त्यांचा या पंचवार्षिकला पराजय झालाय आणि एवढं होऊ नये या रस्त्याचं काम मात्र झालेलं नाही. ही दुःखाची आणि खेदाची बाब आहे. तर चला आपण आज बघूया या रोडची जी दुरावस्था झालेली आहे त्याचे आखोदेखे जे हाल आहेत ते आपण आज बघूया वास्तव न्यूज मराठी लाईव्हच्या माध्यमातून. हे आपण बघत आहोत.
आलं पाहिजे ना रस्त्यात किती खराब आहे सगळं. मनके गेले ना रस्त्यामुळे ह्या.
या आपण आज हे जे बघत आहोत वास्तव न्यूज मराठी लाईव्ह आणि हा जो रस्ता आहे मुरमा ते भोगगाव या रस्त्याची गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून अशी दुरावस्था झाली आहे आणि या रस्त्यावरून जाये करताना अनेकांना पाठीचे आजार, मणक्याचे आजार असे जे आहेत ते झालेले आहेत. याबरोबरच या रस्त्यावर आपण जर बघितलं तर मुरमा, रामसगाव, शेवता, लिंगशेवाडी, बाणेगाव, भोगगाव, विठ्ठलनगर, सौंदलगाव येथील रहिवाशांना या रोडवरून जे आहे ते जाये करावे लागते आणि गेल्या कित्येक वर्षापासून ह्या रोडचे जे आहेत ते अशी हाल जे आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहेत.
या रस्त्याच्यासाठी अनेक ग्रामस्थांनी ओरड केली, निवेदने दिले, तक्रारीही दिल्या, परंतु तरी सुद्धा या रस्त्याचं जे आहे ते काम झाल्याचं नाही दिसून येत नाही आपल्याला. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह आणि हा आपण आज आलो आहोत मुरमा ते भोगगाव या रस्त्यावर. या रस्त्याची दुरावस्था आपण बघत आहोत मित्रांनो. गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या रस्त्याच्या कामासाठी अनेक वेळा याचे भूमिपूजन झालं, याचं उद्घाटन झालं. या रस्त्याच्या कामासाठी काही वेळा नारळही फुटले, परंतु तरी सुद्धा हा रस्ता जो आहे तो झालेला नाहीये. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. गेल्या पंचवीस वर्षापासून आमदार राजेश टोपे यांनी आमदारकी भोगली. याबरोबरच या पंचवार्षिकला त्यांचा पराजयही झालाय, तरी सुद्धा हा रस्ता मात्र झालेला नाहीये. अनेक वेळा या रस्त्यासाठी फक्त आश्वासनाची खैरात जी आहे ती वाटण्यात आली. काही वेळा नारळही फुटले, अनेक वेळा भूमिपूजनही झाले, मात्र गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून हा रस्ता झालेला नाही. ही दुःखाची आणि दुर्दैवी बाब आहे. या रस्त्याच्या कामासाठी अनेक वेळा आंदोलन, उपोषण सुद्धा झालेली आहेत, तक्रारी झालेल्या आहेत. मध्यंतरी पंचायत समिती सदस्य पुरुषोत्तम उडान यांनी आपल्या पत्नीसह रामसगाव फाटा येथे रस्त्यावरच उपोषणही केलं होतं. एवढं सगळं करूनही या रस्त्याची दुरावस्था जी आहे ती कायमच असल्याची आपल्याला दिसून येते. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. आज आपण आलो आहोत मुरमा ते भोगगाव या रस्त्यावर. ते आपण बघत आहोत या रस्त्याचे जे हाल आहेत ते बघत आहोत आपण. हे एक वाहन चालक जे आहेत ते आलेत, आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करूया. काय नाव आपलं?
भगवान मोठे जंगले,
गाव? फिरू नका ना तुम्ही, उभा राहा ना तुम्ही यार.
भोगगाव.
गाव?
भोगगाव.
बर. किती दिवसापासून या रस्त्याचे हाल आहेत हो?
या रस्त्याचे हाल पंचवीस वर्षापासून असे झालेत सगळे मानकेचे तरसे आम्हाला या रस्त्याने चलू चलू हा सगळे खड्डेच गुडीत पाय भरत होते पावसाळ्यात.
असं आहे का? पावसाळ्यात जास्त त्रास होतो का?
पावसाळ्यात तर हे खड्डे सगळे गोळ्या त्या गोळ्या खाऊन चालला रस्त्यात,
हे आपण बघतो आहोत, हे वाहन चालक आहेत, यांच्यासोबत त्यांना जे आजार होते त्याच्या गोळ्या सुद्धा त्यांच्यासोबत खिशामध्येच आहेत, ते आपल्याला दाखवत आहेत.
त्या गोळ्या सुद्धा खिशात आहेत.
आ, तुम्हाला नेहमी जा ये करावं लागते का या रस्त्यावर?
दररोज जाय करावं लागते रस्त्यावर. तुम्हाला समजा डिलिव्हरी सुद्धा रस्त्यावर वाटाण झाल्या त्या रस्त्यावर.
त्रास होतो का बरं या रस्त्याने?
त्रास म्हणजे मारणार त्रास या रस्त्याने.
असं आहे का?
हा.
किती दिवसापासून अशी दुरावस्था याची?
हे पंचवीस वर्षापासून असं चालू रड गाणं ह्यांचं, नुसतं नुसतं नारळ फोडायचे, नुसते नारळ फोडायचे, इलेक्शन आले की नारळ फोडायचे, चालू राहतं यांचा कार्यक्रम.
तुमच्या गावात सुद्धा आश्वासन दिलं का या रस्त्या संदर्भात?
प्रत्येक वेळेस नुसते असं यांचे.
असं आहे का?
हा.
पण रोड झाला का मग?
कधीच असंच होतो नुसतं तात्पुरतं डांभर नुसतं कुठं टाकलं की पुन्हा महिना दोन महिन्यात आउट.
बर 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 आता नवीन आमदाराकडून काय अपेक्षा आहे बरं?
नवीन आमदार ते रस्ताच करणार चांगला.
असं आहे का?
हा.
म्हणजे तुम्हाला आशा आहे का ते करतील म्हणून?
शंभर टक्के आशा आम्हाला त्यांची.
बर, यांच्यासारखं मा- जे माजी आमदार आहेत त्यांच्यासारखं होईल असं वाटत नाही का?
नाही नाही होणार कधीच नाही होणार.
नाही का? तुम्ही या संदर्भात काही आमदाराशी बोललायत का?
हा, बोलणार तिथं आम्ही.
बोलणार आहेत का?
हा.
बर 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 मग नवीन आमदाराकडून तुमची अपेक्षा आहे हा रस्ता व्हावा म्हणून?
हा, शंभर टक्के होणार.
कोण आहेत नवीन आमदार तुमचे?
मग दादा उडा
बर बर ते रस्ता करतील का?
करते.
तुम्हाला आश्वासन आहे ते, म्हणजे त्यांची गॅरंटी तेवढी आहे का?
गॅरंटी आहे ना आम्हाला.
बर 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 कधी भेटून बोलणार आहे त्यांना?
आता काय एक दोन दिवसातच त्यांना भेटून बोलणार.
बर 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 त्यांच्याकडून अपेक्षा आहे तुम्हाला?
हा, अपेक्षा आहे.
ओके. हे बघत आहोत आपण, मुरमा ते भोगगाव हा रस्ता आहे. मध्यंतरी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अशी खडी सुद्धा या रोडच्या कामासाठी टाकण्यात आलेली आहे, परंतु याला सुद्धा जवळपास दोन महिने उलटत आलेत. ही खडी सुद्धा आपल्याला तशीच दिसते. म्हणून याकडे सत्ताधारी, विरोधक, शासन, प्रशासन यांचं सगळ्याचं दुर्लक्ष असल्याचं दिसून येते. परंतु याचा त्रास जो आहे तो या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या ग्रामस्थांना जो आहे तो मोठ्या पद्धतीने सहन करावा लागतोय. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. गेल्या कित्येक वर्षापासून घनसावंगी तालुक्यात सगळ्यात नावाजलेला आणि गाजलेला जो रस्ता आहे तो आहे हा मुरमा ते भोगगाव रस्ता. मध्यंतरी काही किलोमीटर, एक दीड किलोमीटरच्या या रस्त्याचं कामही झालंय, परंतु ते कामही असंच थातूर मातूर करण्यात आलंय. हे आपण बघतोय, बांधकाम विभागाकडून गेल्या दोन महिन्यापासून जी आहे ती खडी येऊन पडली, परंतु अद्यापपर्यंत ही खडी जशाच तशी धूळ खात पडल्याचं आपल्याला दिसून येते. हे बघतोय आपण, ह्या रस्त्याने ये जा करणार आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊया. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. कुठला आहे रे मित्रा, नाव सांग.
नाव गाव काहीच नाही का बरं? बोलता येत नाही काय?
येत.
मग हा नाव तर सांग ना. का बरं बोलायचं नाही? रस्त्याने त्रास होतो का? काहीच नाही होत आहे ना?
रस्ता येईल.
हा, मग तेवढंच बोलायचं होतं. किती वर्षापासून असे झाले ते?
जाऊ द्या.
जायचे का? नाही बोलायचं? ओके. आपण बघत आहोत मुरमा ते भोगगाव रोड. ही अशी खडी जी आहे ही सुद्धा धुळखात पडल्याचं आपल्याला दिसून येते. निवडणुकीच्या आधी जी आहे ती खडी येऊन पडली आहे, मात्र याचे सुद्धा काम जे आहे ते झालेलं दिसत नाही आपल्याला. असे बेहाल जे आहेत ह्या रस्त्याचे झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. या रस्त्यासाठी अनेक वेळा उद्घाटन झाले, याचे भूमिपूजन झाले, याचे नारळही फोडण्यात आले, परंतु तरी सुद्धा हा रस्ता मात्र झाला नाही. मोठ्या पद्धतीने आश्वासनाची खैरात जी आहे ती वाटण्यात आली. या रोडवरून जा ये करणार जे ग्रामस्थ आहेत त्यांना मोठी तारेवरची कसरत जी आहे ती इथून करावी लागते. विशेष म्हणजे शेतकऱ्यांचा ऊस नेताना ट्रॅक्टरवाल्यांची फार मोठी परेशानी जी आहे ती येथे होताना दिसून येते. हे बघतोय आपण, ही खडी सुद्धा या रोडच्या कामासाठी येऊन पडली आहे, पण गेल्या दोन महिन्यापासून या खडीला सुद्धा मुहूर्त जे आहे त्या रोडच्या कामासाठी लागलेलं नाहीये. असे बेहाल जे आहेत ह्या रस्त्याचे झालेत मित्रांनो. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह आणि आपण घनसावंगी तालुक्यातील नावाजलेला आणि गाजलेला जो रस्ता आहे तो म्हणजे मुरमा ते भोगगाव या रस्त्याचे आखोदेखे हाल जे आहेत, बेहाल जे आहेत ते आपण बघत आहोत. विशेष म्हणजे आता नवीन आमदाराकडून हा रस्ता होईल अशी अपेक्षा जी आहे ते काही ग्रामस्थांना लागली आहे. अशा पद्धतीने बेहाल जे आहेत ह्या रस्त्याचे झालेत. गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून अशीच परिस्थिती जी आहे ती आहे आणि येथून अशाच रस्त्यानं जे आहे ते ग्रामस्थांना ये जा करावी लागते. हे असे बेहाल जे आहेत त्या रस्त्याचे झालेत मित्रांनो.
या गाडीवाल्याला विचारूया आपण, काही त्रास होतोय का यांना?
तर मग हे पहा ना खड्डे किती आहे.
कुठले आहेत तुम्ही, नाव सांगा.
नाशिक.
नाशिक का?
हो.
इकडे कधीपासून ये जा करताय तुम्ही?
आता आम्ही हे बरेच दोन तीन वर्षापासून येतो इथं.
असं आहे का? रस्त्याने काय त्रास होतो का?
अहो आता हे काय रस्ते बघा ना कशी भरलेली गाडी कशी काढायची आता कसं आम्हालाच समजत नाही.
असं होतंय का?
हम्म.
बर बर.
रस्ते किती बेकार आहेत हा.
गाडीचं काही मेंटेनन्स जास्त लागतंय का बरं अशा रस्त्याने?
अहो अशा रस्त्याने टायर फुटत, पाटे तुटत या.
त्याचा त्रास होतो का तुम्हाला?
मग आता ते कोणाला सांगायचं ते नुकसान झालं हा?
बरं बरं
सरकार देणार आहे का आम्हाला पैसे?
बरं बरं. नाव सांगा ना तुमचं.
माधव गंगाधर घाटके.
गाव?
नाशिक.
Okay, thank you. हे आपण बघतो आहोत चारचाकी वाहन चालक सुद्धा असे जे आहेत या रस्त्याने त्रासलेले आहेत, त्यांना त्रासही होतो, याबरोबरच मेंटेनन्सचा खर्चही त्यांना जो आहे तो जास्तीचा सोसावा लागतोय. अशा पद्धतीने वाहन चालकांना सुद्धा तारेवरची कसरत करावी लागते. या रस्त्याचे काम नेमके होणार कधी असा प्रश्न उपस्थित होतोय. हे आपण बघतोय असे बेहाल जे आहेत या रस्त्याचे झालेत मित्रांनो. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. बहुतांश तालुक्याभरामध्ये ग्रामीण भागातील रस्त्याची अशी दुरावस्था झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. विकासाच्या नुसत्या गप्पा भुलत निवडणूक आली की निवडणूक काळामध्ये वेगवेगळे आश्वासनं याची खैरात वाटण्यात येते, तसं आपल्याला दिसूनही येते. परंतु प्रत्यक्षात मात्र असे बेहाल जे आहेत ते ग्रामीण भागातील रस्त्याचे झाल्याचं आपल्याला दिसून येते. दुसरीकडे विकासाच्या गप्पा मारायच्या, विकासासाठी निधी आणलाय, वेगवेगळ्या पुस्तकामध्ये जे आहेत ते कलर फोटो छापायचे, परंतु ग्रामीण भागातील रस्त्यांची जी आहे ती दुरावस्था आपल्याला गेल्या कित्येक वर्षापासून कायम असल्याची दिसून येते. काय आता हे कसं जायचंय, कसं चालायचंय, कसे वाहन चालवायचे, हा मोठा प्रश्न जो आहे तो वाहन धारकांना पडतोय. आपण बघतोय ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर इथून जात आहे, त्याला आपण विचारूया.
कुठला आहे मित्रा? बंद कर ना ट्रॅक्टर, आवाज येईल. नाव सांग.
अमर अमर सैद.
गाव?
क्या होता?
अं, हे काय ऊस वाहतूक करतोय का?
हा.
रस्ता खराब असल्यामुळे काय त्रास होतो का रे?
हा, लय त्रास आहे.
असं आहे का? रोज जाय करावं लागतंय?
हा.
काय होतंय बरं ट्रॅक्टर चालवताना वजन असल्यावर, मागं ऊस असल्यावर ट्रॅक्टर मध्ये?
लय दमान नाही लागत आहे, डिझेल जास्त लागत आहे. कालच इथे एक जुला पडलाय, लय रस्ता खराब.
पलटी झालाय का?
हा.
किती वर्षापासून असे हालेत मित्रा?
हम्म, चार पाच वर्षापासून आलो.
असं आहे का?
हम्म.
ऊस ट्रॅक्टर चालवताना जास्त त्रास होतोय का?
हा, जास्त.
बाकी शारीरिक काही व्याधी आहेत का रे? त्रास होतो का शारीरिक काही?
हा, होतो ना.
काय होतं?
पो पोट ते दुखत आहे.
असं आहे का?
हा.
बर बर बर.
ए हे प्रायव्हेट कार चालली तरी त्रास होतो ना, रस्ते बरोबर नाही.
बर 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 बर.
हम्म.
रस्ता झाला पाहिजे का असंच राहायला पाहिजे मग?
नाही, झालं पाहिजे.
बर बर. मग कोणी करायला पाहिजे रे मित्रा?
हा, दादाने आता.
आता नवीन आमदाराकडून अपेक्षा आहे का?
हा.
आ, राजेश टोपे यांनी केलं नाही का काही काम?
आता नाही ना, त्यांनी केलंच नाही यावर्षी.
असं आहे का?
हम्म.
मग नवीन आमदाराकडून अपेक्षा आहे तुमची?
हा.
हा, ओके. हे बघतोय आपण, माजी आमदाराकडून अपेक्षा जी आहे ती पूर्ती जी आहे ती झाली नाही ऐकायला येते आणि नवीन आमदाराकडून या रस्त्याचं काम व्हावं ही अपेक्षा जी आहे ती व्यक्त करताना आपल्याला या रोडवर जे आहेत ते ग्रामस्थ दिसत आहेत. अशा पद्धतीने जे आहेत आखो देखे बेहाल हाल आपण जे आहेत ते बघत आहोत मुरमा ते भोगगाव रस्त्याचे. पंचवीस वर्ष ते आमदार होते, लोकप्रतिनिधी होते. याबरोबरच बहुतांश वर्ष ते जालना जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत, मंत्री होते. तरी सुद्धा या रस्त्याचे असे बेहाल आपल्याला झाल्याचं दिसून येते. हे बघतोय आपण, गेल्या कित्येक दिवसापासून खडी जी आहे ती इथे पडलेली आहे. या खडीवर सुद्धा पूर्ण धूळ जी आहे ती माखल्याचं आपल्याला दिसून येते, परंतु तरी सुद्धा या रस्त्याचे काम जे आहे ते झालं नाही. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. आणि घनसावंगी मतदारसंघामध्ये बहुतांश ग्रामीण भागातील रस्त्याची अशीच दुरावस्था आपल्याला झाल्याचं दिसून येते आणि तशी ओरडही ग्रामस्थांमधून होत आहे. मराठी लाईव्ह हे बघतोय आपण, या रस्त्याचे असे बेहाल जे आहेत ते झाल्याचं आपल्याला दिसून येते.
किमान आता नवीन आमदार जे आहेत हिकमत उढाण यांनी याकडे लक्ष घालून या रस्त्याचे काम जे आहे ते करण्याची अपेक्षा जी आहे ते या रोडवरील ग्रामस्थ व्यक्त करताना आपल्याला दिसून आले. बघूया भविष्यात नवीन आमदार जे आहेत हिकमत उढाण हे याकडे लक्ष देतील, रस्त्याचे काम करतील. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या भविष्यात आपल्याला बघायच्या आहेत. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. हे असे बेहाल जे आहेत हे मुरमा ते भोगगाव रस्त्याचे आहेत मित्रांनो. कमाल आहे खरंच या रस्त्यावरील गावांची, गावातील ग्रामस्थांची. कित्येक वर्षापासून या रस्त्याची अशी दुरावस्था आहे आणि या रस्त्यावरूनच ये जा करतायत. सगळ्यात घनसावंगी तालुक्यामध्ये सगळ्यात नावाजलेला असा हा जो रस्ता आहे, या रस्त्याचे आखोदेखे हाल जे आहेत आपण ते बघितलेत मित्रांनो. वास्तव न्यूज मध्ये आपण परत असंच वेगवेगळे जे आहेत ते विषय घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. परंतु नक्कीच तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, वास्तव न्यूज मध्ये तुर्तास आपण येथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.